मुंबईकरांसाठी महत्वाची, कारण 22 डिसेंबर 2032 रोजी मुंबईवर 300 फूट उंचीचा लघुग्रह कोसळणार अशी शक्यता सध्या वर्तवण्यात येते आहे. मुंबईमध्ये 17 किलोमीटर प्रति सेकंद वेगानं हा लघुग्रह पडू शकतो. 300 फूट उंच लघुग्रह असल्याची माहिती मिळते आहे. अॅरिझोना विद्यापीठातील शास्त्रज्ञ डॉक्टर डेव्हिड रँकिन यांच्याकडून भयानक ॲनिमेशन सध्या शेअर करण्यात आलंय. YR4 लघुग्रहाच्या मार्गात भारतातील मुंबई आणि कोलकाता सारख्या दाट लोकवस्तीची शहरं येऊ शकतात. खगोलशास्त्रज्ञांनी ॲटलास दुर्बिणीच्या मदतीनं लघुग्रह हा पाहिलेला आहे. 22 डिसेंबर 2032 रोजी पृथ्वीवर हा लघुग्रह आदळू शकतो अशी ही शक्यता सध्या वर्तवण्यात येते आहे. आणि लघुग्रह जर पृथ्वीवर आदळला तर भयानक विनाश होईल असा सुद्धा अंदाज शास्त्रज्ञांनी व्यक्त केला आहे. तर सध्या शास्त्रज्ञ उपग्रहाचा सातत्यानं खरं तर तपास करतायत. तर या संदर्भात अधिक बोलण्यासाठी आपल्यासोबत स्कायवॉच ग्रुपचे अध्यक्ष प्राध्यापक Suresh Chopane सर आहेत. सुरेश सर, आपण सध्या पाहू शकतो 22 डिसेंबर 2032 ला हा लघुग्रह पृथ्वीवर आदळू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते.
हो, अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. आणि हा कालावधी जास्त लांब आहे ऍक्च्युली, कारण जरी म्हणजे याचा शोध आता 2024 मध्येच लागला, 27 डिसेंबरला, आणि डिसेंबर 2032 मध्ये हा आदळण्याची शक्यता आहे पृथ्वीशी. आणि याचं जे ट्रॅजेक्टरी जी आहे ती इंडियाकडे आहे असं सुद्धा सध्या वर्तवण्यात आलेलं आहे.
हो
पण ही काही 100% शक्य म्हणजे निश्चितता नाही आहे की हा धूमकेतू म्हणजे केवळ भारताकडे येईल अशी काही शक्यता नाही आहे, कारण याच्या मार्गामध्ये इतर ग्रह पण आहे आणि विशेषतः चंद्र हा याच्या आड येणार आहे आपल्या या मार्गामध्ये.
हो चोपणे सर, आपण एक यात महत्वाचा, आपण ही धडक थांबवू शकतो का?
म्हणजे आज जो मार्ग
कारण याआधी सुद्धा नासानं या संदर्भातले प्रयत्न केलेले होते, याआधी सुद्धा लघुग्रह त्यांचे मार्ग वळवण्यात आलेले होते, तसा काही प्रयत्न केला जाऊ शकतो का?
निश्चितच अजून हा आपल्या काही पृथ्वीच्या जवळ आलेला नाहीये, पण जसं जसं आता ज्या ज्या काही धोकादायक उल्का असतात किंवा नियर अर्थ ऑब्जेक्ट ज्याला म्हणतो आपण, अशा पण जे डेंजरस असतात, तर त्याच्यावरती लक्ष असतं सतत सातत्यानं. आणि आता या धूमकेतू या ॲस्ट्रॉइडकडे लक्ष सर्वांचंच असणार आहे, केवळ अमेरिकेतच नाहीये तर जगामधले जेवढे काही सेंटर्स आहेत, ऑब्झर्वेटरीज आहेत, त्यांचं लक्ष असणार. आणि याच्या ट्रॅजेक्टरीमध्ये मग जाऊन एखाद्या आपल्याला यानाच्या एखादं ज्याला आपण जसं युद्धामध्ये आपण एखादं अग्निबाण वापरतो, अशा प्रकारचं अग्निबाण सोडून याला नष्ट पण करता येते अवकाशामध्ये, किंवा एखादा यान आपण पाठवून त्याचा मार्ग पण आपल्याला बदलवता येतं. तर त्याच्यामुळे आता जो एखादा उल्का म्हणा किंवा ज्याला ॲस्ट्रॉइड म्हणा, अश्नी म्हणा, जी जर आधी आपल्याला माहीत झाली, एक वर्षापूर्वी जरी माहीत झाली तरी तिला नष्ट करता येते की तिचा मार्ग बदलवता येते. एवढी क्षमता आपल्या म्हणजे नासाकडे आहे. आणि नासा, इसा, याच्याकडे आहे, चीनकडे आहे आणि भारत पण त्याला मदत करेल. त्याच्यामुळे धोका, कुठल्याही ॲस्ट्रॉइडचा धोका आता आपल्याकडे राहणार नाही. अचानक एखादी जर ॲस्ट्रॉइड चुकीनं आपल्याकडे आली आणि आदळली तरच, पण ही 2032 मध्ये येणार आहे तेव्हा याच्याकडे संपूर्ण लक्ष राहणार आहे. जर आपल्याकडे ती वळली तरच धोकादायक आहे, पण ही शक्यता 2 ते 3% आहे की जी पृथ्वीकडे आदळेल अशी शक्यता पण कमी आहे. आणि याच्यापूर्वी 3 ते 4% शक्यता असलेला उल्का पण निघून गेलेला आहे पृथ्वीच्या बाहेरून. तर त्याच्यामुळे पृथ्वीकडे आली तर ते चंद्र आड येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे ते चंद्रावर आदळेल जर आदळायचं झालं तर.
हो
पण मला तरी व्यक्तिगत असं वाटत नाही की ही जी उल्का आहे ती उल्का पृथ्वीच्या बाहेरूनच निघून जाईल आणि पृथ्वीवर काही आदळणार नाही. आणि समजा जर ती शक्यता असेल तर आपल्याकडे ती तंत्रज्ञान आहे की ज्या तंत्रज्ञानानुसार आपल्याला या उल्केला दूर तरी सारता येईल आणि किंवा नष्ट करता येईल बॅलिस्टिक मिसाईलच्या द्वारे वगैरे.
हो सुरेश सर, तुम्ही म्हणताय की ही जी जो लघुग्रह आहे तो पृथ्वीच्या बाहेरून जाण्याची शक्यता आहे, मात्र जर तो पृथ्वीवर आदळला तर त्यामध्ये ज्या लघुग्रहाच्या मार्गात भारतातील मुंबई हे मोठं शहर आपल्याला खरं तर दिसतंय, तर मुंबईला त्याचा कसा फटका बसू शकतो?
नाही, आता खरं तर ही शक्यता आहे सर्व पूर्ण पृथ्वीवरती केवळ मुंबईजवळ आदळेल इतकी अचूकता अद्यापर्यंत आलेली नाहीये. म्हणजे याचा अजून आपल्याला ट्रॅजेक्टरीज माहीत नाही आहे की ती चंद्रावर आदळेल की मग मंगळाच्या जवळून जाणार की पृथ्वी जवळून जाणार, ही शक्यता आज 100% सांगता येत नाहीये. तर त्याच्यामुळे समजा जर ही आदळली, म्हणजे आपण कल्पना करूया की आदळली तर जवळजवळ 300 पेक्षा जास्त हिरोशिमावर जे बॉम्ब जे आपण टाकले होते त्यापेक्षा 300 पट जास्त ऊर्जा या अशनीमधून बाहेर निघेल आणि संपूर्ण एखादं शहरच पूर्ण नष्ट होण्याची क्षमता या अशा अशनीमध्ये असते. परंतु पुढील काही काळामध्ये जे तंत्रज्ञान विकसित जे होईल पुन्हा, तर त्याच्यात ही शक्यता नाहीये असं मला वाटतं की त्याला आपण त्याचा मार्ग दूर करू शकतो. पण अशा अनेक आहेत, म्हणजे अशा जवळजवळ 10 ते 15 अशनीज आहे येत्या 10 ते 15 वर्षामध्ये की ज्या पृथ्वीवर आदळण्याची शक्यता आहे, पण त्या शक्यता 4-5% वर नाही आहे. त्याच्यामुळे खूप धोका काही बाळगण्याची गरज नाही असं मला वाटतं.
नक्कीच चोपणे सर, धन्यवाद दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.